नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची भाव पातळी काय आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्यामुळे आपल्याला देशातील कापसाचा बाजारभाव थोडा दबावात दिसत आहे, यावरून समजेल की अखेर कुणी रोखली देशातील कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी. तर बघा मित्रांनो, कापसाचा आंतरराष्ट्रीय बाजारभाव सध्या 69 ते 72 सेंट्सच्या दरम्यान निरंतर आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाला उठाव नाहीये म्हणून कापसाचा बाजारभाव वाढताना दिसत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारातील या परिस्थितीचा देशातील कापसाच्या भावावर परिणाम होत आहे, त्यामुळे देशातील कापसाचा भाव हा दबावात दिसत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामुळे सुद्धा देशातील कापसाच्या भावातील तेजी रोखली असं म्हणायला हरकत नाही. पण हे एकच कारण आहे का? तर अजिबात नाही. यासोबत आपण जर बघितलं तर यावर्षी देशातील कापूस उत्पादनात प्रचंड घट आहे. देशात कापसाचा शिल्लक साठा अजिबात नाही. जिनिंगवाले 15 डिसेंबर नंतर मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणार. एवढ्या अनुकूल घडामोडी असून सुद्धा देशात कापसाचा भाव मोठ्या प्रमाणात वाढत नाही, म्हणजे या ठिकाणी कुठंतरी काहीतरी होतंय. तर मागच्या 2 दिवसात काय झाले की व्यापाऱ्यांनी एक अफवा पसरवली की आपल्याला या ठिकाणी यंदाच्या वर्षी सुताला पुढे उठावच मिळत नाही. आता सुताला उठाव पुढे मिळत नाही याचा अर्थ काय की कापसाला सुद्धा मागणी राहणार नाही आणि एक दबाव तंत्राचा वापर इथं केला जातो की ज्यामुळे घाबरून कास्तकार बांधवांनी कमी भावावरती कापूस विकावा. ते त्याच्यामध्ये काही प्रमाणात यशस्वी होतील सुद्धा, पण एक लक्षात ठेवा की या असणाऱ्या दबाव तंत्रामुळे म्हणजे सुताची मागणी समोर नाही अशी अफवा पसरून सध्या कापसाची तेजी रोखली आणि आंतरराष्ट्रीय बाजारात थोडा दबाव आहे. म्हणजे व्यापारी आणि आंतरराष्ट्रीय बाजार या दोघांनी कापसाच्या भावातील तेजी सध्या रोखली. पण ढगाआड गेलेला सूर्य हा ढगांचा काळाकुट्टा अंधार त्या ठिकाणी किती असला तर काही कालावधीनंतर बाहेर येतच असतो. तसा हा पांढरा कापूस म्हणजे पांढरं सोनं हे सुद्धा बाहेर येणार आणि आपल्याला डिसेंबर महिना जरी अडचणीचा दिसला तरी जानेवारी फेब्रुवारी महिना आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे, कारण भविष्यात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. सध्या व्यापारी आणि आंतरराष्ट्रीय बाजाराने जरी तेजी रोखली असेल तर कापसाचा भाव भविष्यात 8,000 आणि त्यानंतर 8,500ला गवस निघाले याबद्दल शंका नाही. विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते आपल्या आर्थिक गरजेनुसार कापसाचा भाव 7,500च्या वर गेल्यानंतर आपण तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कापूस विक्री केली तर आपला होईल 100% फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.